मंगळवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सिन्नर नगर परिषदेच्या महिला बालकल्याण विभागाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिरात सायंकाळी पाच वाजता महिलांसाठी महिलांचे आरोग्य व त्यांच्या जीवनात आहाराचे महत्त्व यासाठी डायबेटीज कंट्रोल आणि वजनावर नियंत्रण या विषयावर जगप्रसिद्ध डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले असून त्याचा महिलांनी मोठ्या संख्येने लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले.
मी ज्योती संजय वामने, नगरसेविका, सिन्नर नगर परिषद सिन्नर, महिला व बालकल्याण सभापती, जनसेवक राजाभाऊ वाजे, श्री उदयजी सांगळे यांच्या मार्गदर्शनानुसार व अध्यक्ष किरणजी डगळे, मुख्याधिकारी संजय केदार यांच्या उपस्थितीत बारा तारखेला प्राध्यापक जगन्नाथ दीक्षित यांच्या व्याख्यान साडेचार वाजता नाट्यगृह येथे आयोजन केले आहे. डॉक्टर दीक्षित यांचे आरोग्यविषयक व शरीरात शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्याबाबत व आपले शरीर रोगमुक्त व प्रतिकार शक्ती कशा प्रकारे वाढवावी, असे शरीराला पोषक आहार कसा द्यावा, डाईट्स कसे फॉलो करावे याविषयक माहिती व मार्गदर्शन आयोजन केले आहे. तरी सर्व सिन्नर नगर परिषदेच्या वतीने मी सर्व सिन्नरकरांना आवर्जून उपस्थित राहावे, सिन्नरवासियांना आवर्जून उपस्थित राहावे अशी विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी संजय केदार, मुख्याधिकारी, सिन्नर नगर परिषद. दिनांक बारा दहा एकवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता सिन्नर नगर परिषदेचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सभागृहात न- नगर परिषदेच्या महिला बाल कल्याण समितीमार्फत महिलांचे आरोग्य आणि त्यांच्या आरोग्यात आहाराचे महत्त्व या अंतर्गत डायबिटीस कंट्रोल आणि वेट लॉस या अतिशय महत्त्वाच्या विषयावर जगप्रसिद्ध डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांचं जगप्रसिद्ध वेट लॉस कार्यक्रम जो आहे, दीक्षित पॅटर्न म्हणून जो प्रसिद्ध आहे, तो त्याचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. या व्याख्यानामार्फत महिलांना आरोग्याचा प्रश्न कशा पद्धतीनं हाताळावा आणि डायबिटीजचं आणि वेट लॉसचं त्यांच्या आयुष्यात असणारं महत्त्व याविषयी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित साहेब मार्गदर्शन करणार आहेत. म्हणून सगळ्यांनी बारा तारखेला संध्याकाळी पाच वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात या व्याख्यानाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि जगप्रसिद्ध अशा दीक्षित पॅटर्न जो आरोग्याचा मंत्र आहे त्याचा लाभ घेऊन आपल्या आयुष्यात त्याचं कसं आचरण करून आपलं डायबिटीस आणि वेट लॉस नियंत्रित करता येईल याबाबतचं त्यांनी लाभ घ्यावा असे मी सर्वांना विनंती करतो. तरी सर्वांनी बहुसंख्य महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.